जाय तिकडे काय झक मारायची मार, चिहाई वाटलं तर बँका लूट, पण मरू नको. जीवन एकदा आहे. तू मेल्यावर ते मित्र ते स्टेटस ठेवतील, स्टोरी ठेवतील, है ना, रडकं गाणं, खाली ते रडका सिम्बॉल, चार पाच फुलाचे चित्र, लगेच लिहितंय कैसी है अनहोनी, काय धतुरा नाही, चिठ्ठी ना कोई संदेश. त्याच्यात खाली लिहितंय जहां जहां तेरे पाव पडे वो धरती अंबर हो जाए. अरे याचे जिथं पाय लागले ती जमीन नापीक झाली. एवढं दलिंदर त्याच्याबद्दल हे लिहितंय जहां जहां तेरे पाव पडे वो धरती अंबर हो जाए. त्याच्यानंतर मराठीत गाणे असतात काही काही. तर एखादा व्यक्ती गेल्यावर त्याच्याबद्दल लिहिण्यापेक्षा एक सामाजिक घटक म्हणून, एक भाऊ म्हणून आणि त्याच्यापेक्षा हृदयात भारतीय नातं म्हणून त्याच्यासोबत उभं राहा. त्याच्या चेहऱ्यावर दुःख दिसलं, तो टेन्शनमध्ये दिसला. आता मॅटर कोणाचं काही असो, मी तर म्हणतो तुमच्या नशिबात एखादा पोरगी नाही आली चालती, पण साला एक दलिंदर मित्र पाहिजे. आपल्या घरचं मॅटर बी असेल ना, घरचं मॅटर, घरचं बायकोचं जरी मॅटर असेल तर माणूस मित्राला सांगते हा, तसा एक दलिंदर मित्र पाहिजे, नाही तर तू हा मॅटर सांगितलं त्याला अख्ख्या गावात केलं, काही काही तसे बी दलिंदर आहे. तर एक मित्र तू हा जिवलग पाहिजे. म्हणून एक भाऊ म्हणून सांगायला पोरं काही करा, चेहऱ्यावर स्माईल ठेवा. काळ आपला थोडा वाईट आहे, येणाऱ्या 2-3 महिन्यात आपला काळ लय चांगला येणार आहे. थोडा संयम बाळगा. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आपला काळ लय चांगला येणार आहे. आणि काळ का चांगला येणार आहे, तर आपला सेनापती लय डेंजर आहे. आपला सेनापती डेंजर असल्यामुळे आपला काळ काय येणार आहे, चांगला येणार आहे. म्हणून.